Palghar जिल्ह्यातील पास्थळ परिसरातील बालाजी कॉम्प्लेक्समध्ये फिल्मी स्टाईलमध्ये खुनाची घटना उघडकीस आली आहे. 2 सप्टेंबरच्या रात्री या निवासी कॉम्प्लेक्समधील एका फ्लॅटमध्ये झालेल्या वादातून पतीने पत्नीच्या प्रियकराचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पतीचे नाव सुरेंद्र सिंग, पत्नीचे नाव रेखा सिंग, तर मृतकाचे नाव हरीश असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुरेंद्रने आपल्या पत्नीच्या प्रियकर हरीशला फ्लॅटमध्ये बोलावलं. सुरुवातीला चर्चा झाली, परंतु वाद चिघळत गेला आणि त्याच वादातून हरीशचा निर्दयीपणे खून करण्यात आला. या दाम्पत्याला एक 8 वर्षांचा मुलगाही असून घटनेच्या रात्रीनंतर आरोपी पती, पत्नी आणि मुलगा हे तिघेही घर सोडून फरार झाले आहेत. सध्या पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक टीमच्या मदतीने तपास सुरू केला असून फरार कुटुंबाचा शोध सुरू आहे. एक साधा कौटुंबिक वाद, पण त्यातून घडलेला रक्तरंजित खून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.